Shri Swami Samarth. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ महाराजांचे विचार नेहमी आपल्याला संकटातून, वाईट मार्गातून बाहेर काढतात आणि त्यामुळे आपण अधिक यशस्वी होऊ शकतो. स्वामी म्हणतात, तुम्ही या गोष्टी गुप्त ठेवल्या पाहिजे. आपल्या जवळचेच लोक आपल्याला धोका देतात आणि आपण आयुष्यातून हरून जातो. चला तर मग जाणून घेऊया आपण कोणत्या गोष्टी इतरांशी शेअर करायला नको. तर स्वामी म्हणतात, कुमित्रावर कधीही विश्वास ठेवू नको. याशिवाय तुमच्या मित्रावर कधीही आंधळेपणाने विश्वास ठेवू नको, कारण तुम्ही ज्या मित्रावर विश्वास ठेवून तुमचं गुपित सांगितलं आहे तोच मित्र एखाद्या दिवशी रागाच्या भरात तुम्ही सांगितलेल्या गोष्टीचे गुपित रहस्य इतरांना सांगू शकतो. या कारणास्तव तुम्ही तुमचे रहस्य नेहमीच लपवून ठेवले पाहिजे. स्वामी म्हणतात, जोपर्यंत तुम्ही ठरवलेलं ते काम पूर्ण होत नाही तोपर्यंत त्या कामाबद्दल तोंडातून कोणतीच गोष्ट काढू नका. ते नेहमी गुप्त मंत्राप्रमाणे जपले पाहिजे. तुमच्या महत्त्वाच्या ठरवलेल्या कामाबद्दल इतर व्यक्तींना कोणतीच माहिती नसावी. अशा प्रकारे केलेले काम माणसाला नेहमी यशस्वी बनवते.